नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सो आज होता फादर्स डे आणि विथ संडे, म्हणजे संडे असल्यामुळे सगळेजण फ्री होते, सगळ्यांना सुट्ट्या होत्या. सो आम्ही प्लॅन केला लंचचा. तर कुठे जायचं कुठे जायचं म्हणत म्हणून फायनली आमचं एक रेस्टॉरंट फायनल झालं, ते म्हणजे the big fish. So पप्पा पण तेच म्हणत होते की इकडे चांगलं आहे, तिकडे चांगलं आहे. सो असं करत करत आम्ही फायनल येऊन टेकलो बिग फिशवरती. हे आहे वाकडमध्ये. सो फायनली आम्ही बिग फिशला पोहोचलो आणि हे बिग फिशचा आहे एंट्रन्स. सो फर्स्ट फ्लोअरला हा ग्राउंड फ्लोअरचा एंट्रन्स आहे जिकडून आपल्याला एंट्री आहे आणि बिग फिशचं जे मेन रेस्टॉरंट आहे ते आहे वरती. सो इकडून लिफ्ट पण आहे आणि स्टेअर्स पण आहेत, तर तुम्हाला हवं तसं तुम्ही जाऊ शकता. Then हे जे रेस्टॉरंट आहे हे फिशसाठी फेमस आहे. तर हा बघू शकता ॲम्बियन्स आहे. इकडे दोन्ही साईडला रेस्टॉरंट आहे, म्हणजे दोन्ही साईडला सिटिंग सिस्टम आहे. एक आहे ओपनमध्ये आणि एक आहे आतमध्ये. याच्यात फुल AC वगैरे आहे. सो आम्ही इकडेच रेफर केलं बसणं, कारण बाहेर खूप गरमी वाटत होती आणि पाऊस पण येत होता मध्ये मध्ये. सो ही सिटिंग आमची बेस्ट होती. तर ही आमची आहे पूर्ण फॅमिली आणि आम्ही फर्स्ट ऑर्डर दिली platter, fish platter. So fish platter आहे हा मोर दॅन 4 लोकांसाठी होता, कारण खूप जास्त त्याच्यामध्ये क्वांटिटी होती. सो आम्ही पहिल्यांदा घेतला फिश प्लॅटर स्टार्टर म्हणून. तर पहिल्यांदा आम्हाला आले रवा फिश. तर इकडे रवा आणि तवा असे दोन कॅटेगरी होते. तर पहिल्यांदा जो रवा फ्राय आला त्याच्यामध्ये पॉम्फ्रेट, बांगडा आणि सुरमई आली रवामध्ये. सेम येणार होतं तवामध्ये. Then हे कोणते फिश होते आणि हे होतं प्रॉन्स. तर प्रॉन्स पण रवा फ्रायमध्ये पण आणि तवा फ्रायमध्ये पण होतं. सो जसं आमच्याकडे ते झालं, टेबलला आलं, आम्ही सगळे तुटून पडलो सगळेजण मस्त खाण्यासाठी, कारण प्लॅटर त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने तो प्रेझेंट केलेला टेबलवरती, ते बघून कोणालाच कंट्रोल नाही झालं. सो सगळेजण पटपट जसं आले तसं खात होते. सो आम्ही बघा, चैतन्य आमचे सगळ्यांचे फोटोज व्हिडिओज घेत होता आणि आम्ही लग्नानंतर फर्स्ट टाईम नॉनव्हेज खाणार होतो. सो आम्ही तर सुपर एक्सायटेड होतो. तर ह्या होत्या ओनर, त्यांनी मस्त अशी ऑर्डर घेतली आणि आम्हाला छान पद्धतीने सगळं ऑर्डर दिली. सो हा होता तवा फ्राय, फिश फिंगर आणि रवा फ्राय. आणि आफ्टर आम्ही जेव्हा पूर्णपणे खाल्ला प्लॅटर, त्यानंतर आम्ही ऑर्डर केले होते फिश थाळी, 2 रवा थाळी आणि 2 तवा फ्राय, म्हणजे रवा फ्राय आणि तवा फ्राय अशा 2 आम्ही फिश थाळी ऑर्डर केले, सॉरी 4 फिश थाळी ऑर्डर केलेल्या, दोघांमध्ये एक दोघांमध्ये एक घेतलेली. तर ही होती आमची तवा फ्रायवाली थाळी, खूप टेस्टी होती. सॉरी, आम्ही रवा फ्राय घेतलेला, ही होती तवा फ्रायवाली. हे दोघांचं एकमेकांवरती प्रेम उतू जात होतं. <laughs> आणि then मग ही आमची रवा फ्रायवाली थाळी होती. सो याच्यात खूप छान पद्धतीने त्यांनी मस्त असं टेस्टी टेस्टी रसा, सुकट, सोलकढी, तो रवा फ्रायवाला fish आणि तांदळाची रोटी दिलेली. तर तांदळाची रोटी चैतन्याला पण खूप आवडते आणि मला पण खूप आवडते. आणि मस्त असं मी त्याला एक घास भरवला, then आम्ही पूर्ण त्याच्या पण ताव मारला. इतकं टेस्टी जेवण, म्हणजे इतकं टेस्टी fish मी फर्स्ट टाईम खाल्लेली आहे, कारण त्याच्यामध्ये खूप सारे व्हरायटीज होते आणि दोन्ही चांगलं होतं, रवा पण तवा पण. पण तवा थोडं जास्त छान होतं कारण ते चटपटीत होतं म्हणून. Then आम्ही ऑर्डर केलं कस्टर्ड. सो कस्टर्ड पण तितकंच टेस्टी होतं. खाल्लं मस्त स्वीट खाल्लं. Then हा बघू शकता ॲम्बियन्स. तर ही होती बाहेरची साईड. तर इकडे ओपनमध्ये होतं. खूप छान ॲम्बियन्स आहे त्यांचा. सो मस्त असं पोटभर खाल्ल्यानंतर आम्ही चाललो घरी. थोडेसे फोटोशूट वगैरे केलं, then घरी चाललो, कारण संडे होता आणि पोटभर जेवण झालेलं, सो जाऊन आराम करायचं होतं. Then आम्ही पटपट असे गाडीत बसलो आणि आम्ही आलो घरी.